आपण बाकीचा वाद बाजूला ठेवू, मी करतो याची विचारणा. नाही नाही, ऐका ऐका, नाही नाही, हे चुकीचं आहे.
नाही साहेब, कारवाई जी आहे ना, कारवाई झालीच पाहिजे त्यांच्यावर.
गावावरती आरोप होणं, मी माझ्या गावामध्ये असतं तरी मी सहन नसतं केलं.
हे आरोप आज आमच्यावर केला, उद्या दुसऱ्यावर पण करतील. आम्हाला एखादी समजूत घातली असती ठीक आहे,
शेवटी गावाची बदनामी होती.
हा साहेब, तेच आमचं म्हणणं आहे.
पण हे सिद्ध केलंय ते पद्धतीचं आहे.
मी यांना वाद साहेबांना विचारणा करतो, यांना माहिती कोणी दिली काय दिली ती करतो, मी चौकशी करतो. आता हे बघा,
नाही नाही, ते आहेत ते डबल जे हा गावाची पोलीस पाटील सरपंचाची त्यांनी बदनामी केली तर गावासमोर माफी मागायची.
करू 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 करू. आता ते याचं का साहेब, याचे कोण आहे?
महिला पण खोट्या बोलल्या आहे.
जलजीवनचे कोण आले?
साहेब मी हो हो
तुम्हीच आहे ना? काय जलजीवनचे काय मला सांगा बरं.
साहेब, आपल्या विहीर खोदकाम झालं आहे त्याचे सर.
मला अगोदर हे सांगा, ती योजना किती साली मंजूर झाली, किती रुपयाची, त्याचा काम पूर्ण करण्याचा कालावधी सांगा, सगळ्या गोष्टी सांगा बरं मला. म्हणजे गाव देखत होता थोडं.
साहेब
बरोबर.
साहेब ते आहे ना, जानेवारी दोन हजार तेवीसपासून मंजूर आहे. त्याला अठरा महिन्याची मुदत होती. आधी एक विहीर खोदकाम केलं होतं, ती कोरडी गेली होती, त्याच्यामुळे आपण जागा बदलली.
हां,
ते त्याचं आता मागच्या वर्षी खोदकाम झालं आणि पाईप.
किती? जानेवारी दोन हजार तेवीस.
पेठ गावामध्ये कोणताही वादविवाद नाही, प्रशासनानं आम्हाला पाणी द्यावं, आमची बदनामी करू नये अशा भावना पेठ तालुक्यातील बोरीची बारी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी खासदार भास्कर भगरे यांच्याकडे व्यक्त केली आहे. खासदार भास्कर भगरे यांनी पेठ तालुक्यात बोरीची बारी या पाणी टंचाईग्रस्त गावाला भेट देत ग्रामस्थांशी चर्चा करत पाणी टंचाईवर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत गावात कोणताही वाद नाही, मात्र प्रशासन आपलं अपयश झाकण्यासाठी गावाची बदनामी करत असल्याचा आरोप केला. खासदार भास्कर भगरे यांनी गटविकास अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ भूसर्वेक्षण करत बोअरवेल करण्याची सूचना करत टँकरचं पाणी विहिरीत न टाकता ग्रामस्थांना त्यांच्या गावात वाटप करण्याचं सूचित केलं. जलजीवन मिशनचे रखडलेले काम त्वरित सुरू करत लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं असं सांगितलं. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष गिरीश गावित, गावातील नागरिक, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आम्हाला गुजरातला जोडा महिलांची मागणी. पाणी टंचाईने त्रस्त महिला यावेळी आक्रमक होत त्यांनी प्रशासनानं आम्हाला पाणी देण्याऐवजी आमच्या गावची बदनामी चालवली असून सरकारनं आम्हाला पाणी नसेल द्यायचं तर आमचं गाव गुजरात राज्याला जोडा अशी संतप्त मागणी केली आहे. खासदारांनी काढलेली ग्रामस्थांची समजूत यामध्ये ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष करत चुकीचा अहवाल देणाऱ्या अधिकाऱ्यांना मीडियापुढे माफी मागायला लावा असं सांगत रोष व्यक्त केला. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी ग्रामस्थांची समजूत काढत आपल्याला पाणी प्रश्न सोडवणं महत्त्वाचं असून सर्व अधिकाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करणं, जलजीवन मिशनचं काम पूर्ण करणं, परिसरातील धरणांचं काम मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. लवकरच तालुक्यातील सर्व जलजीवन मिशनच्या कामांचा आढावा घेण्यात येईल असं यावेळी सांगण्यात आलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.